भाग्यविधाते न म्हणता आज पूर्ण महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री म्हणून जे इतर अनेक पदं आमच्या नामदार साहेबांनी परिपूर्णपणे बजावली, ते आमचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या कन्या इथे आहेत. तसेच माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील इथं आहेत. आपण माजी म्हणतो, पण मंदिरासमोर असल्यामुळे अगदी मनातलं बोलतो. दादा, आपण जरी आज माजी असले, प्रथमतः मी आज 20-25 वर्षात आपल्याबाबत म्हणजे गौरवोद्गार काढतोय. आपण माजी जरी असले तर आम्ही पाहतो नामदार साहेबांबरोबरच आपण सुद्धा आवर्जून लौकी गावात नेहमी येत राहता. नेहमी निधीबाबत नामदार साहेब असतील किंवा आपण असाल, कोणत्याही प्रकारे आम्हाला कोणत्याही प्रकारची निधीला कधीच कमतरता जाणवली नाही. आज जो आपण सभामंडपात बसलेलो आहोत हा आपल्याच निधीतून सभामंडप आलेला आहे. आणि आता पुढे जो सभामंडपाचं काम चालू होतंय, सुरुवात केलेली आहे, ते नामदार साहेबांच्या माध्यमातून आलेले आहे. आणि लौकी गावात आत्तापर्यंत जो काही निधी आलेला आहे तो केवळ दादा आणि नामदार साहेब या दोन व्यक्तींच्या माध्यमातून आलेला आहे. तसेच आमचे भाजपचे संजयजी थोरात असतील यांच्या माध्यमातूनही बराचसा निधी आलेला आहे. साकव पूल आलेला आहे. आणि हा ओघ देवाकृपेने सर्वांच्या ताकदीने असाच चालू राहणार आहे. आणि माझी हा शब्द मी मान्य करत नाही, मी दादांना विद्यमान खासदारच मानतो, कारण विद्यमान खासदाराची जी परिपूर्ण कर्तव्य असतात ती जर पाहिलं तर 100% दादाच ती कर्तव्य पूर्णपणे निभावत आहेत. कारण त्यांचं वेळोवेळी येणं, कोणत्याही अडीअडचणी असतील त्या नेहमी तोंड देत राहतात. आणि आम्ही ग्रामपंचायतमध्ये पण आम्ही सर्वांनी एकमताने ठरवलं होतं, काही अडचणी असो, साहेबांकडे जायचं असो, लांडेवाडीला दादांकडे जायचं असो, गावचा विकास हाच एक ध्यास धरायचा. आणि त्या परीनेच आम्ही दोघांकडे गेलो तर त्या कामांची, त्या प्रश्नांचं परिपूर्णता होत होती, निधी येत होता. आणि हा प्रकार असाच चालू राहावा. कारण अनिल शेट्टी त्या दिवशी क्लिपमध्ये सांगितलं, आज इथं आमचे स्वर्गीय वीर जवान सुधीरजी थोरात, सुधीरजी पंढरीनाथ थोरात, त्यांचे वीर माता, वीर पिता आणि त्यांचं चिरंजीव इथे आहे. आज त्या विधीसाठी आपण सर्वांनी आलो, दादा आले होते, साहेबही घरी येऊन गेले, काका होते, सर्वजण होते, नाना होते. त्या विधीसाठी एवढा जनसमुदाय होता, जवळजवळ 5 ते 6 हजार पब्लिक होतं. नगर, बुलढाणा, सोलापूर ह्या जिल्ह्यातून माणसं आली होती. आम्हाला म्हणजे शोकावर झालो आम्ही की माणसं फक्त शहीद म्हणलं तर येतात, पण ही जे दुःखद सांगितलं अनिलजींनी, हे आमचा खेद आहे. आम्ही निरोप देऊन सुद्धा तुम्ही विधीला, पवित्र विधीला तर आलेच नाही, पण तुम्ही दसकरीला सुद्धा तुम्ही येऊ शकले नाही. आणि मला नाही वाटत की त्यांना जर अचानक कोणी सांगितलं लौकीत यावं तर त्यांना रोड सुचेल किंवा काय, कारण अजून लौकी कुठे हे त्यांना माहीत नाही. लौकीत ते तेव्हाही आले नाही, नंतरही आले नाहीत. आणि तसं आम्हाला काही त्याचं कमतरताही जाणवत नाही, कारण आज देवाच्या कृपेने दादा असतील, साहेब असतील.
असं कोण आहे नाव सांगा.
असं कोणी नाव घेऊन सांगा.
आता विद्यमान म्हणण्यासारखं तर त्यांचं कर्तृत्व नाही, पण विद्यमान खासदार आहेत ते. हे आमचं दुर्दैव म्हणावं का सुदैव म्हणावं, पण ते येऊ शकले नाहीत. आणि दादा तेव्हा, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दादा तेव्हा विधीस आले, घरी सुद्धा आले आणि दादांनी ती कमतरता समजून त्या दुःखद क्षणी केवळ त्यांचे चिरंजीव आहे यश, 2.5-3 वर्षाचा, त्याची ती उमेद बघून आणि त्याच्यात आमचं स्वर्गीय शहीद जवान त्याचं ते रूप बघून दादांनी क्षणाचाही विलंब न करता 10वीपर्यंतच्या पूर्ण शिक्षणाची जबाबदारी दादांनी उचलली. हा निर्णय घेणं सोपं नाही, पण दादांनी क्षणात दादांनी ते नातू, आपला नातू त्याच्यात पाहिला. आणि दुसरी गोष्ट दादा, मी स्वतः एक अनुभवलं, आता मागं आपला पालक मेळावा झाला लांडेवाडीला, माझंही कन्या चिरंजीव आपल्याच संस्थेत आधीपासून आहेत. त्यावेळेस आपण त्यांना सत्कारासाठी तिथं आपण बोलवलं होतं, मी स्वतः घेऊन आलो होतो त्यांना. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तिथे बरंच 8-9 हजार पब्लिक असेल, पहिल्या सुरुवातीलाच दादांनी त्यांचा सत्कार घेतला, सर्वोच्च स्थान दादांनी त्यांच्या सत्काराला दिलं. पण तिथे कोणत्याही प्रकारे उल्लेख केला गेला नाही की बाबा की यांना शिक्षणासाठी दादांनी अशी मदत केली किंवा काय केली. मला सांगणं एवढंच आहे, नामदार साहेब असतील किंवा दादा असतील, केलेल्या कामांचं कधी कौतुक त्यांनी करवून घेतलं नाही, कधी त्याचा गाजावाजा केला नाही. जे चांगलं आहे ते काम करत राहायचं, चांगलं पेरत राहायचं आणि मतातूनच ते चांगलं उगवणार आहे, त्याची फळं भेटणार आहेत. आणि सांगण्याचं तात्पर्य असं का जे त्यांनी आधीपासून करत राहिले हेच आपण करत राहणार आहे. आणि आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक सांगू इच्छितो की या अशा वेळेस आपल्या सर्वांची जबाबदारी राहणार आहे की कमीत कमी 80% मतदान दादांना लौकीतून झालंच पाहिजे आणि ती होणार आहे असं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शब्द देतो. कारण त्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला आपली प्रगती, निदान एवढा स्वार्थ करायला पाहिजे, आपली प्रगती होण्यासाठी निधीशिवाय प्रगती होत नाही. आणि जेव्हा साहेब आणि दादा एकत्र असतील, आता आपण पाहिलं इतक्यात आता भाजपाच्या पण जोडीने इतक्यात आता मागे जो निधी आला तो हायेस्ट निधी झाला, म्हणजे एका वेळेस एवढा प्रचंड निधी येणे. आज देवेंद्र साहेब फडणवीस असतील, आमचे अजितदादा उपमुख्यमंत्री असतील, यांच्या सर्वांचा जो निश्चय आहे की कोणत्याही प्रकारे निधीची कमतरता पडून देणं नाही आणि आम्ही निधीलाच मान्यता देतो. शेवटी जो कारभारी असतो तोच निधी देऊ शकतो आणि त्याच्यातूनच आपल्या अडचणी सुटू शकतात. आमचे चुलत चुलते आहेत, आता एक 15 दिवसापूर्वी त्यांचं एक मोठं ऑपरेशन झालं. साहेबांना मी रात्री 12 वाजता शरद बँकेत भेटलो, 15 दिवसापूर्वीची गोष्ट, आणि त्यांच्याकडं पैसे नव्हते हॉस्पिटलचं बिल देण्यासाठी. साहेबांनी अर्जंटमध्ये टावरे साहेबांना सांगितलं, साहेब दादा 2च दिवसात मुख्यमंत्री सहायता निधीमधून 1 लाख रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा झाले. यापेक्षा मोठं काय पाहिजे?
राजकारणात पैसा नसतो, ते पैसे आम्हाला दिसतात. बिबट्याचा जेव्हा हल्ला झाला तेव्हा शशिकांत पडवळ म्हणून आहेत, साहेबांच्या माध्यमातून, नामदार साहेबांच्या माध्यमातून 1.25 लाख रुपये त्यांना रोख भेटलं, कारण जखम एवढी जास्त होती, 2-3 महिने माणूस हमाली करणारा माणूस, आणि त्यांच्याकडे नंतर रिचार्जला सुद्धा पैसे नव्हते, मोबाईल रिचार्जला. साहेबांकडे पाठपुरावा केला आणि 1.25 लाख रुपये त्यांना रोख भेटले. पण त्या घटनेचं सुद्धा नको त्यांनी ते फोटो टाकून हे केलं की आम्ही हे केलं वगैरे, त्या विषयावर आता मला बोलायचं नाही. तर मी सर्वांच्या वतीने एक सांगू इच्छितो, कमीत कमी 80% मतदान लौकी गावातून होणार, कारण आपण सर्वजण एकत्र आल्यामुळे याच्यात ते मात्र शंका नाही. आणि माझ्या सर्वांच्या लौकिक ग्रामस्थांच्या वतीने सरपंच असतील एक तर अनिल थोरात, उपसरपंच असतील सौ मंगल विनोद थोरात आणि सर्व सदस्य असतील, सर्वांच्या वतीने मी शब्द देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.